किती वेळ लागेल? किती वेळ लागेल? बरं थांब. या ठिकाणी खरं तर हे तिसरं वर्ष आहे, मंडळाचं तिसरं वर्ष आहे. तीन वर्षापासून आपण आलेल्या सर्व गणेश भक्तांसाठी जे विसर्जन मिरवणुकीसाठी जे भाविक भक्त येतात सर्वांसाठी, सर्व मंडळ असतील, सर्व मंडळाचे सभासद असतील, सर्वांसाठी आपण नाश्त्याची सोय आपण दरवर्षी या ठिकाणी करतो. आणि ही सोय करत असताना खरं तर गेल्या वर्षी असेल, त्याच्या मागच्या वर्षी असेल, सहा ते सात हजार लोकांच्या नाश्त्याची सोय मंडळाच्या वतीने या ठिकाणी करण्यात आली होती. या ठिकाणी मंडळाचे अध्यक्ष अमोल भाऊ जगदाळे असतील, त्याचप्रमाणे स्वप्नील भाऊ गोंडे असतील, महेश भाऊ कोरडे असतील, कपिल डेरे असतील, केशा असतील, रोजा काला असतील, विनोद भाऊ जगदाळे असतील, वैभव भाऊ डेरे असतील, पंकज भाऊ जगदाळे असतील. त्याचप्रमाणे मंडळाचे अनेक सभासद आणि खास करून महिला सभासद, महिला सभासदांचा देखील मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी सहभाग असतो. आणि या महिला सभासदांच्या उपस्थितीमध्ये आणि यांच्या महिला सभासदांच्या या ठिकाणी सर्व मनापासून त्या या ठिकाणी या उपक्रमामध्ये सामील होतात. आणि हा उपक्रम रात्री बारा वाजेपर्यंत आम्ही करण्याचा मानस या ठिकाणी आमचा असतो. आणि शेवटच्या मंडळाला आम्ही नाश्ता या ठिकाणी देण्याचं देखील काम या ठिकाणी करतो. आणि हा सर्व आलेल्या भाविक भक्तांसाठी, जे रोडने चालणाऱ्या प्रत्येक भाविक भक्तांसाठी हा उपक्रम आहे. कुणी यायचं पोटभर खावं, कुणी उपस्थित जाऊ नये, ही संकल्पना या ठिकाणी मंडळाच्या वतीने आहे. आणि या संकल्पनेच्या माध्यमातून हा उपक्रम या ठिकाणी सुरू केला. काशी विश्वेश्वर मित्र मंडळाला हे मंडळाचं अकरावं वर्ष आहे. हे अकरावं वर्ष पार पडत असताना तीन वर्षापासून तो एक नाश्त्याचा उपक्रम या ठिकाणी आम्ही करतो आणि प्रचंड प्रतिसाद लोकांचा या ठिकाणी आम्हाला मिळतो. त्या प्रतिसादामुळे हा उपक्रम इथं मोठ्या प्रमाणात चालू आहे. हे त्या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
वतीनं त्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत, सहर्ष स्वागत. या ठिकाणी स्वराज्य औदुंबर मित्र मंडळ नारायणवाडी यांचं आगमन झालेलं आहे. मंडळाच्या वतीनं त्यांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. या ठिकाणी श्री काशीविश्वेश्वर मित्र मंडळाच्या वतीनं खरं तर हे तिसरं वर्ष आहे आणि या तिसऱ्या वर्षामध्ये सर्व आलेल्या विसर्जन मिरवणुकीला आले आलेल्या गणेश भक्तांसाठी अल्पोपहार म्हणजेच या ठिकाणी नाश्त्याची सोय केली जाते. याही वर्षी तो उपक्रम हा मंडळाच्या वतीने करण्यात आलेला आहे. सर्व आलेल्या भाविक भक्तांना विनंती राहील, आपण या ठिकाणी सर्वांनी या नाश्त्याची सोय जी केलेली आहे त्यांनी सर्वांनी त्याचा लाभ घ्यायचा आहे. सर्व आलेले गणेश भक्त असतील, सर्व भाविक असतील, सर्वांना विनंती राहील आपण सर्वांनी या ठिकाणी जी मंडळाच्या वतीने सोय केलेली आहे नाश्त्याची, सर्वांनी त्याचा लाभ घ्यायचा आहे. सर्व भाविकांचं हार्दिक स्वागत, हार्दिक स्वागत. अध्यक्ष अनिल भाई पुढे जाऊन.